बघा, एका मुद्रकाने एका पुस्तकावर एक पासून क्रमांक घालताना संख्येतील प्रत्येक अंकाला एक याप्रमाणे एकूण चारशे दोन खिळे वापरले तर त्या पुस्तकात एकूण किती पानं असतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, विनंती की प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, लक्षात घ्या. गेल्या कित्येक दिवसापासून वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. त्यामुळे थोडीशी माझी दया, माझी दगदग वाचते तुम्ही असं केलं. आणि जे प्रश्न सापडत नाहीत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी समर्थ आहो. लक्षात घ्या, प्रश्न कसा सोडवायचा हो लेकरांनो. काही प्रश्नाला सूत्र समीकरण हा अपवाद ठरतो, नाही जमत सूत्र समीकरणाच्या सहाय्यानं. म्हणून अशा प्रश्नाला एक तर आमचा सराव बलदंडा असावा आणि पर्यायावरून उत्तराप्रत जाण्याची कला अवगत असावी. एखाद्या वेळेस पर्यायावरून उत्तराप्रत जाण्यामुळे होते काय, उत्तराची अचूकता जल्दी साधता येते, वेळेची बचत होते. तुमच्या पर्यायामध्ये उत्तराचा पर्याय आहे एकशे सत्तर. याचं उत्तर अगोदर सांगून देतो. त्या पुस्तकाला एकूण असलेली पानं लेकरांनो एकशे सत्तर आहेत. आता खिळे ठोकले, कसे ठोकले त्याची आट. मुद्रकाने एका पुस्तकावर एक पासून क्रमांक घालताना संख्येतील प्रत्येक अंकाला एक याप्रमाणे चारशे खिळे वापरले. किती खिळे वापरले? चारशे दोन खिळे, सॉरी. मग पर्यायाचा आधार घेऊन उत्तरापर्यंत जायचं कसं? या पुस्तकाला असलेली पानं किती असा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे एकशे सत्तर. लक्षात घ्या. आता एक ते नऊ जे पानं असतील प्रत्येक पानाला एक पासून क्रमांक घालताना संख्येतील प्रत्येक अंकाला एक याप्रमाणे एकूण चारशे दोन खिळे त्यांना वापरले. संख्येतले अंक आणि अंकानुसार खिळा, लक्षात घ्या. मग एक ते नऊ या दरम्यान एक अंकी संख्या आहे. मग इथं लागणारे खिळे किती लेकरांनो? नऊ खिळे. लक्षात घ्या गोष्टी.
बर, आता दहा पासून गोष्ट लक्षात घ्या. दहा ते नव्याण्णव हे जे अंक आहेत हे दोन अंकी संख्या आहेत या दहा पासून नव्याण्णव पर्यंत. मग या दरम्यान किती संख्या येतात हो? नव्याण्णव वजा दहा करा, उत्तर एकोणनव्वद. आता दहावी संख्या ऍड करायची राहिली, हे नव्याण्णव दहा पर्यंत, नव्याण्णव पासून उलट प्रवास दहा पर्यंत संख्या वजा केल्या, दहा ही संख्या वजा करायची राहिली म्हणून ह्या एकूण संख्या नव्वद. ह्या नव्वद काय येतात? जोड संख्या येतात, म्हणजे ज्याच्यामध्ये दोन अंक सन्निहित आहेत, लक्षात घ्या. मग इथं खिळे किती होणार? तर नव्वद गुणिला दोन एकशे ऐंशी खिळे. हे एकशे ऐंशी खिळे कसे? तर नव्वद गुणिला दोन, कारण की ही संख्या दोन अंकी संख्या आहे. त्या प्रत्येक जी काही संख्या असेल तिला दोन खिळे लागणार. एकूण संख्या नव्वद आहे. दहा दहा साठी दोन खिळे, अकरा साठी दोन खिळे, बारा साठी दोन खिळे, एकूण संख्या सापडल्या नव्वद, पण प्रत्येक संख्या दोन अंकी दोन खिळे म्हणून नव्वद गुणिला दोन. हे असं काहीस लक्षात. त्यानंतर प्रवास शंभर ते एकशे सत्तर पर्यंतचा किती संख्या येतात हो? एकशे सत्तर वजा शंभर करा सर, उत्तर येते सत्तर. मात्र शंभरावी संख्या वजा करायची राहिली, शंभर पर्यंत वजाबाकी झाली फक्त ही, लक्षात घ्या. आणि एखाद्या वेळेस अशाच गोष्टीमुळे एखाद्या वेळेस एखादा मार्क हातचा जातो, लक्षात घ्या. हे शंभर पर्यंत वजा वजाबाकी केली आम्ही, शंभर ही संख्या वजा करायची राहिली सर, म्हणून एकाहत्तर संख्या हे उत्तर प्राप्त होते. शंभर ते एकशे सत्तर दरम्यान किती संख्या? एकाहत्तर. मात्र कोणत्या? ट्रिपल अंकी, ट्रिपल नंबरवाल्या बरं का, ज्याच्यामध्ये तीन अंक आहेत, ज्याच्यामध्ये काय आहे? तीन अंक आहेत. मग या शंभर ते एकशे सत्तर पर्यंतच्या ज्या एकाहत्तर संख्या आहेत यासाठी लागणारे खिळे कसे, किती? शंभर संख्येसाठी तीन खिळे, एकशे एक तीन खिळे, एकशे दोन तीन खिळे. तुमच्या गोष्ट लक्षात आली. एकूण संख्या एकाहत्तर सर, म्हणून एकाहत्तर गुणिला तीन, तीन एक तीन, तीन सात एकवीस, दोनशे तेरा खिळे. आता पडताळा घ्यायचा आम्हाला असा की इथं हे दोनशे तेरा खिळे, इथं एकशे ऐंशी खिळे आणि पूर्वीचे हे नऊ खिळे लक्षात घ्या, हे नऊ खिळे, या सर्व खिळ्यांचं टोटल चारशे दोन येते का हा पडताळा. नवन तीन बाराशे दोन हातचा एक, नवन एक दहाशे शून्य हातचा एक, तीन आणि एक चार, म्हणजे चारशे दोन खिळे हा पडताळा येताना दिसतो. प्रश्नाचं उत्तर काय? पुस्तकात एकूण किती पानं असतील सर? एकशे सत्तर. ह्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ, गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघ सर राबतात, गेल्या कित्येक दिवसापासून कष्टतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे सरावासाठी असंख्य प्रश्न अभ्यासतो. गणित हा विषय सरावाशिवाय सोपा होत नाही. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनून जाईल. आत्मविश्वास वाढेल तुमचा, तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.